नमस्कार, मी रेणुका, News18 लोकमतच्या फेसबुक आणि युट्यूब लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि आता आपण बघतोय प्रचाराचा धडाका सध्या सुरू आहे आणि वेगवेगळ्या सभा तर होत आहेत. आणि आपण थेट जाणार आहोत अहमदनगरमध्ये, कारण अहमदनगरच्या दक्षिण लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमधून nilesh lanke यांना उमेदवारी आता देण्यात आलेली आणि या प्रचारासाठी आज शरद पवार यांची सभा तिथे होती आहे. आणि कोणत्या मुद्द्यांमुळे ही सभा महत्वाची आहे आणि या संदर्भात आपण थेट जाणार आहोत. आमचे प्रतिनिधी साहेबराव कोकणे आता आपल्या सोबत आहेत आणि थेट त्यांच्याकडूनच समजून घेऊयात. साहेबराव, का आपण बघतोय सभेला सुरुवात झालेली दिसतीये, कशा पद्धतीने ही सभा आणि पवारांचं तिथे येणं हे nilesh lanke यांच्यासाठी महत्वाचं आहे? साहेबराव, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत?
नाही, फक्त जिल्ह्यानेच नाही, फक्त राज्यानेच नाही, तर अख्ख्या देशाने बघितलं,
हो हो, बोला. प्रश्न.
आजची सभा का महत्वाची आहे असं वाटतं तुम्हाला?
देशानेच नाही तर जगाने बघितलंय. जगामध्ये त्यांचं कौतुक झालं. फ्रान्सने मला वाटतं त्यांना डॉक्टरेट पदवी दिली.
हो, नक्कीच. कारण ज्या प्रमाणावरती विखे आणि पवार संघर्ष हा संपूर्ण महाराष्ट्रात त्यांनी थोडी पार्श्वभूमी अशी आहे की 1971 मध्ये विखे आणि पवार हा संघर्ष सुरू झाला.
समोरचा उमेदवार म्हणत होता त्यांना इंग्लिश बोलता येतं का? अरे तू काय डॉक्टर आहे, तू कसा डॉक्टर झाला ते तुझ्या काकांनी सांगितलंय, परंतु हे कसे डॉक्टर झाले हे जगाने सांगितलंय.
त्यावेळेस यशवंतराव गडाख हे शरद पवारांनी उभे केले होते आणि त्यांना शरद पवारांनी मोठी ताकद दिली होती. त्या सभेमध्ये जे लोणीचे माणसं नगरला येतील आणि पैसे वाटतील, सायकली वाटतील असा आरोप केला होता.
ज्या वेळेस त्या कोविड काळामध्ये भाऊ भावाचा नव्हता, भाऊ बहिणीचा, बहीण भावाची नव्हती, मुलगा आई बापाचा नव्हता, त्यावेळेस या माणसाने 33-34 हजार कोविड रुग्णांना जीवदान दिलं, अहोरात्र त्यांची सेवा केली.
त्याच मुद्द्यावरती विखे पाटील हे कोर्टामध्ये गेले होते आणि विखे पाटलांनी त्यावेळेस यशवंतराव गडाख यांची उमेदवारी रद्द केली होती आणि शरद पवार जे आहेत त्यांना नोटीस काढली होती. शरद पवार त्या काळामध्ये होता आणि थोडक्यात वाचवले होते. तेव्हापासून हा संघर्ष सुरू झाला. 1971 पासून तर आज काय शरद पवारांनी अनेकदा विखेंना पाडण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, अनेकदा इतर वापरलेले आहेत, परंतु त्यांना आतापर्यंत यश मिळालं नाही.
आणि दुसरा उमेदवार हेलिकॉप्टरनी काय कोविडचे इंजेक्शन आणतो, विमानाने काय कोविडचे ते रेमडेसिवीर आणतो, त्याचा काळाबाजार काय करतो, 30-30 हजाराला काय विकतो, घेतलेच ना 30-30 हजाराला इंजेक्शन आपल्यापैकी घेतले.
हे थोडंसं सेटबॅक विखे सरकार पवारांकरता आहे. परंतु विखे पाटलांनी नेहमी बाळासाहेब विखे असो, राधाकृष्ण विखे असो, आणणारा तिसरी पिढी म्हणजे सुजय विखे पाटलांच्या माध्यमातून त्यांना शह देण्याचा प्रयत्न करत आहे.
तेच कोविडची इंजेक्शन nilesh lanke साहेबांनी कोणी येऊ देशभरातून तिथं पारनेरला रुग्ण येत होते, देशभरातून.
या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने सुरुवातीला स्थानिक मुद्द्यांवरती ही निवडणूक पाहिली गेली. त्याच्यामध्ये पाण्याचे प्रश्न असतील, इतर ते प्रश्न असतील, याच्यावरती ही निवडणूक बोललं गेलं.
फक्त पारनेरकरच नव्हते तिथं.
परंतु जेव्हापासून शरद पवारांची एंट्री झाली, nilesh lanke यांनी एक सभा रॅली काढली होती आणि त्या रॅलीची सांगता समारंभ हा नगरमध्ये होता.
त्यांचं जे पुस्तक आहे आपल्या हातात मिळालं असेल, अश्रू येतात ते पुस्तक वाचल्यानंतर अश्रू येतात.
त्यावेळेस त्या सभेला सांगता समारंभला बाळासाहेब थोरात होते, आदित्य ठाकरे होते आणि शरद पवार होते.
हे झालं nilesh lanke साहेबांबद्दल. त्यांचं 4-4.5 वर्षाची कारकीर्द आपण बघितली आणि यांची 50 वर्षाची कारकीर्द आपण पाहतोय.
त्यावेळेस रोहित पवार आणि शरद पवार यांनी विखेंना टार्गेट केलं होतं. विखे पाटलांना मी कशी मदत केली होती थोरातांच्या काळामध्ये, परंतु ते विसरले.
किती 50 जो साखर कारखाना.
थोरात विखे पाटील यांना मदत केल्यावरती ते विसरतात असाही चंद्राने मारला होता.
त्यांच्या पंजोबांनी आणि धनंजयराव गाडगीळ साहेबांनी आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना काढला.
मुळात त्यांनी 50 वर्षामध्ये तुम्ही राजकारण करतात तर मग तुम्ही 50 वर्षामध्ये नगर शहर, नगर जिल्ह्यासाठी काय आणलं, कुठले प्रकल्प आणले, याच्यावर त्यांनी छेडलं होतं.
त्यांच्याच पंजोबांना त्या साखर कारखान्यावरती झालेलं 850-900 कोटी रुपयाचं कर्ज पाहून नक्कीच त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येत असतील.
त्या सभेमध्ये, पूर्ण सभेमध्ये म्हणजे विखे पाटलांच्या वरती त्यावेळेस बाळासाहेब थोरात आणि पवार यांनी टार्गेट केलं होतं आणि त्याच्यामध्ये उडी टाकली होती ती रोहित पवार, त्यांनी सुद्धा विखे पाटलांनी टार्गेट केलं होतं.
आणि ज्या पद्धतीनं सहकार ते मोडीत काढून पाहत आहे, राहुरी कारखान्याचं वाटोळं केलं, अगदी ते काय वायरी सुद्धा पोकलेन लावून घेऊन गेले.
आजची जी सभा आहे या सभेआधी विखे पाटलांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलं होतं.
गणेश कारखान्याचं वाटोळं केलं, जिथं जाईल तिथं हा माणूस वाटोळं करतो, वाटोळं.
मुळामध्ये शरद पवार यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये राजकारण केलं, हे फोडाफोडीचं केलं आणि नगरचंही त्यांनी नेहमी भांडण लावले, याच्यावर त्यांनी भाष्य केलं होतं.
सांग काय केलं, दिसत नाही का यांना दुधाचे भाव?
आणि नगर जिल्ह्याकरता शरद पवारांचं योगदान काय तेही त्यांनी पलटवार केला होता.
काय परिस्थिती आहे शेतकऱ्याची, दूध उत्पादकांची? भाडकडे उघडे पडले, दिसत नाही या कांदाबाईवाल्यांना.
त्यानंतर आज ही सभा होते ते राष्ट्रवादीचे ते आमदार आहेत पाटील काकांपुरे, हे राहुरी आणि नगरचे आमदार आहेत आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये ही सभा होणार आहे.
तेव्हा बांधवांनो, एकच विनंती करतो, इथं जेवढे जण आलेले आहेत, आपण चूक तर करणार नाही, ते आपण विगर्भात आहात, परंतु आपण जाऊन एक कार्यकर्ता म्हणून आपले पाहुणे रावळे, मित्र, परिवार यांना सुद्धा आपल्या बरोबर घ्यायचंय.
त्यामुळं याच्यामध्ये पवार काय बोलता यावर लक्ष आहे. परंतु आता त्यांनी सभा सुरू व्हायच्या आधीच टॉन्टिंग केलं होतं की ज्यावेळेस सुजय विखे पाटील यांनी बोललं होतं की nilesh lanke यांना इंग्रजी येत नाही, त्याच्यावरून वाद झाला होता, मोठा वाद झाला होता.
त्याच्याशिवाय ही लढाई साधी नाही. ही लढाई कोणती आहे?
आणि दिल्लीमध्ये जाऊन जे मराठी बोलतात ते तिथे काय प्रश्न मांडणार आहेत याच्यावरून त्यांनी छेडलं होतं.
एक उन्मत्त झालेला सम्राट विरुद्ध एक सर्वसाधारण तुमच्या आमच्यातला सर्वसाधारण माणूस, एक आम आदमी.
त्यालाही आज पवारांनी उत्तर दिलं आहे.
तेव्हा ही लढाई आपण हातात घ्यायची.
जरा विखे पाटील जे आहेत यांचे आजोबा हे पद्मश्री विखे पाटील जे होते, तर यांना इंग्रजी येत नव्हती, तर त्यामुळं त्यांनी आज त्याचा उल्लेख केला की त्यांचे पंजोबा जे आहेत त्यांना कुठे इंग्रजी येत होती, याचा उल्लेख आज त्यांनी चुणूक या सभेमध्ये सुरुवातीला दाखवली.
ते तर लढतच आहेत आपल्यासाठी, ते इलेक्शन लढत आहेत त्यांच्यासाठी नाही, तुमच्या माझ्या हक्काची जी लढाई आहे ती ते या रणांगणामध्ये पाय लढत आहेत, दंड ठोकून लढत आहे.
अजून त्याचं भाषण व्हायचं आहे.
या निवडणुकीमध्ये प्रचंड पैसा बाहेर येणार आहे, अगदी अब्जावधी रुपये बाहेर येण्याची शक्यता आहे.
त्यामुळं शरद पवार या संपूर्ण याच्यामध्ये काय घेतात, काय मुद्दे घेतात, कुठल्या प्रस्ताव मान्य करतात, कुठले प्रामुख्याने आरोप करतात, कारण शरद पवार हे थेट आरोप नसले तर ते चिमटे काढण्यात वस्ताद आहे.
मोदी म्हणत होते, मोदी शाह, काळा पैसा बंद झाला, काळा पैसा बंद झाला नोटबंदीमुळं.
त्यामुळे नेमके ते काय बोलतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
किती हाल झाले शेतकऱ्यांचे, सर्वसामान्य माणसांचे.
बरोबर आहे साहेबराव, आणि आपण बघतोय की nilesh lanke त्यांचा
अरे मोदी शहा इथे नगर जिल्ह्यामध्ये येऊन बघा काळा पैसा कसा येईल आता. तुझी निवडणूक आयोग यंत्रणा नीटनेटकी लाव.
सध्या प्रचार सध्या तिथे सुरू आहे आणि त्याच दृष्टीने तिकडची पुढे अशा पद्धतीच्या सभांचं आयोजन करण्यात.
काय परिस्थिती निवडणूक आयोग एकतर्फी काम करतोय, एकतर्फी काम करतोय. परंतु ही निवडणूक आपल्याला हातात घ्यायची आणि इथून पुढच्या काळामध्ये एकजुटीने लढायचंय.
रेणुका, नक्कीच, कारण ज्यावेळेस विखे पाटलांच्या विरोधामध्ये उमेदवार कोण असणार, कारण विखे पाटलांची
100% विजय आपला होणार. पवार साहेबांची आजोबासारखे माणसं आहेत त्यांची, आणि त्यांनी या ईडी पिढीला सगळ्यांना थांबून या मैदानामध्ये 84 वर्षाच्या वयामध्ये देखील पाय रोड दंड फुटून मोदी शहांच्या विरोधात उभे आहेत.
उमेदवारी जाहीर झाली, त्यामुळे नगर शहर जिल्हा दक्षिण मधला हा भाजपाचा उमेदवार बदलणार काय यावर चर्चा सुरू होत्या. परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये खासदार डॉक्टर सुजय विखे यांना उमेदवारी जाहीर झाली आणि त्यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शरद पवारांनी हा डाव टाकला आणि
धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब.
nilesh lanke यांच्या माध्यमातून त्यांनी हा उमेदवार दिला आहे.
यानंतर मी विनंती करणार आहे श्रीरामपूर विधानसभा क्षेत्राचे विधानसभा सदस्य, जे विधानसभेमध्ये.
nilesh lanke यांचा प्लस पॉईंट असा आहे की ते उत्तम कौशल्य संघटक आहे, त्यांच्या एक मॉप आहे की तो तरुण आहे, तरुण वर्गाचं ते अट्रॅक्शन करतात.
आपल्या सगळ्यांसाठी पोटतिडकीने भांडताना दिसतात, प्रश्न मांडताना दिसतात, असे एक अभ्यासू आमदार माननीय लहूजी कानडे साहेब.
त्यांचं राहणी साधी राहणीमान आहे, बोलण्याची स्टाईल ही थोडी गावरान आहे, गावाकडली आहे, त्यामुळे त्यांचं बोलण्याचं अपील हे तरुणांना होतं, त्याचा एक बेस आहे.
या देशाचे
आणि करोनाच्या काळामध्ये nilesh lanke यांनी जे काम केलं होतं, शरद पवार नावाने त्यांनी कोविड सेंटर उभारलं होतं, त्या माध्यमातून त्यांनी जी सेवा केली होती, जवळपास 40-45 हजार लोकांना त्यांनी त्यावेळेस सेवा दिली होती आणि ते जे काम होतं त्यांचं सोशल मीडियावरती ते स्टार बनले होते.
जाणते नेतृत्व, महाविकास आघाडीचे शिल्पकार, पितृतुल्य आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आमचे मार्गदर्शक आणि माजी खासदार
असेच आपण पाहिलं गेलं तर महाराष्ट्रात नाही तर देशभरात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये त्यांना एक ते पब्लिसिटी भेटली होती त्या काळामध्ये, तर तो एक त्यांच्या बाजूने प्लस पॉईंट आहे.
आदरणीय बापूसाहेब तनपुरे, माझे विधानमंडळातील सहकारी आणि माजी मंत्री
आणि या सगळ्या कामाची दखल घेऊन फ्रान्समध्ये त्यांना जर्मनच्या काही डॉक्टर लोकांनी त्यांना डॉक्टरेट पदवी दिली आहे.
आमदार प्राजक्तदादा तनपुरे, माजी आमदार कळमकर सर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष
त्यामुळे ह्या सगळ्या शरद पवारांचा सहानुभूती, nilesh lanke यांचं ग्राउंडवरती पकड किंवा सोशल मीडियावर असलेले स्टार, या सगळ्यांचा फायदा ओळखून शरद पवार यांनी nilesh lanke यांना उमेदवारी दिली होती.
आरटे साहेब, आम आदमी पार्टीचे आगाव साहेब, आमचे मार्गदर्शक जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष
आणि ग्रामीण भागामध्ये असलेला हा चेहरा आहे किंवा सर्वसाधारण कुणाच्या अंगावरती हात टाकणं म्हणजे तो आपलासा वाटणारा चेहरा आहे, त्यामुळे याचा किती फायदा होतो आणि याचा फायदा उचलण्यासाठी शरद पवारांनी त्यांना उमेदवारी दिली आहे का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
अरुण पाटील कडू, आदरणीय रावसाहेब पाटील मुख्य, आमच्या काँग्रेस पक्षाचे विधानमंडळाचे समन्वयक अमृत काका धुमाळ, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष बाळासाहेब आढाव, आदरणीय संदीप दादा वरचे व्यासपीठावरील सर्व महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी
प्रत्येक गावामध्ये जाऊन आता शरद पवारची दुसरी सभा आहे, अजून 2 सभांचं आयोजन नगर जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. त्यामुळे याच्यामध्ये शरद पवार नेमकी काय भूमिका मांडतात, कुठल्या प्रश्नावर मांडतात आणि स्थानिक प्रश्न या दोन्ही सभांमध्ये आलेले नाहीत. कारण नगरची सभा आहे, जी आताची सभा आतापर्यंत तुम्ही पाहतोय शरद पवार बोलणार आहेत, परंतु ह्या सगळ्या मुद्द्यांमध्ये शरद पवार स्थानिक प्रश्न जे आहेत, मुद्दे जे आहेत ते अजून कुठे दिसले नाहीत.
आणि उपस्थित सर्व भावांनो आणि भगिनी, 13 मेला
त्यामुळे आज शरद पवार नेमके कुठल्या मुद्द्यावरती बोलताय हे पाहणं ठरणार आहे.
लोकसभेसाठी मतदान होत आहे,
आणि nilesh लंकेंचा एक आपली स्टाईल आहे भाषणाची म्हणा किंवा आरोप करण्याची म्हणा किंवा ग्रामीण भागामध्ये असलेला चेहरा, त्याच्यामुळे त्यांना बेनिफिट होणार आहे ते होतं की नाही हे पाहावं लागेल.
ही देशाची निवडणूक आहे. 2014 साली
परंतु आज तरी nilesh lanke यांचा जो चेहरा आहे हा सर्वसामान्य माणसामधला आहे आणि ही निवडणूक निलेश लंकेंकडून धनशक्ती विरुद्ध गरीब अशीही रंगवली जात आहे.
मोदी साहेबांचा भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारख्या त्यांच्या सहयोगी संस्था,
परंतु शरद पवार हे स्टेट लेवलला प्रश्न मांडताय आणि nilesh lanke मात्र ग्रामीण भागाचा प्रश्न, गरीब श्रीमंत अशी ही लढाई पाहत आहे.
या सर्व मंडळींनी त्यांच्या भांडवलदार मित्रांना हाताशी धरून
त्यामुळे स्थानिक लेवलला हे आता कसे चित्र रंगवतात, म्हणजे एक 15 ते 20 दिवस आहे, याच्यामध्ये कसा प्रचार होतो हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
त्या भांडवलदार मित्रांची त्यांच्या मालकीची जी माध्यम होती, वृत्तपत्र असतील, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल,
रेणुका.
साहेबराव, आणि अगदी शेवटच्या प्रश्नाकडे येते अशासाठी, कारण एकीकडे आपण बघतोय सुजय विखे यांनी नेतृत्व केलं, लोकप्रतिनिधी ते केंद्रात आहेत आणि ज्या पद्धतीनं तुम्ही म्हणताय की प्रश्न मांडले आणि कोरोनामध्ये मदत केली त्यांनी, राज्य पातळीवर ज्यांचे प्रश्न सोडवले ते nilesh lanke, अशा दोन केंद्रात ज्यांनी नेतृत्व केलं आणि राज्यात ज्यांनी नेतृत्व केलं राज्य स्तरावर, असे हे दोन लोकप्रतिनिधी आमने सामने आहेत.
या सर्वांचा वापर करून तुम्हा आम्हा सर्वांना खोटी खोटी आश्वासन, मुळात जे प्रश्न नव्हते ते प्रश्न आहे
कोणते महत्वाचे मुद्दे त्यांच्या दोघांच्या कार्यशैलीतले इथे महत्वाचे ठरले ते तर तुम्ही सांगितलंच, पण लोकांना काय हवंय तिथे
असं भासवून मनमोहन सिंगाच्या
केलेलं चांगलं काम बाजूला ठेवून
आणि त्यांच्या दृष्टीने कोणते महत्वाचे मुद्दे त्यांना असं वाटतं की हे ऍड्रेस व्हायलाच हवेत?
अत्यंत दुष्टपणे
रेणुका, हा फार महत्वाचा प्रश्न आहे, कारण
अपप्रचाराची मोहीम राबवली.
जे काही खासदार आहेत पूर्वी डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून जवळपास 10,000 कोटीची कामं नगर जिल्ह्यात आलेली आहेत.
आपल्या सर्वांनाच अत्यंत
त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे हायवे जे आहेत, हायवे असो त्या गावाला इंटरनेट कनेक्ट जोडणारे रस्ते आहेत, त्यांच्या माध्यमातून मोठं जाळं उभारलं आहे.
चमचमीत अशी आश्वासनं देऊन या मंडळींनी आपल्याला भुरळ घातली, आपली मतं घेतली
ते तरी एक बाजू असली, परंतु पाण्याचा प्रश्न हा फार गंभीर आहे या भागामधला.
आणि 14 साली केंद्रामध्ये मोदी साहेबांचं सरकार आलं.
नगर जिल्ह्यामध्ये दोन भाग आहे, एक उत्तर आणि एक दक्षिण, असे दोन जिल्हे आहेत. त्यामुळं आपल्या दक्षिण जो भाग आहे त्याच्यामध्ये जे तालुके येतात त्याच्यामध्ये कोरडवाहू बऱ्यापैकी आहे.
त्या लोकांनी सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आल्याबरोबर शेतकऱ्यांची आमदानी दुप्पट करू.
त्यामुळं राहुरी तालुका सोडला तर सगळ्या तालुक्यामध्ये पाण्याची भीषण टंचाई असते. त्यामुळं या भागामध्ये स्वर्गीय बाळासाहेब विखे यांनी एक स्कीम आणली होती किंवा एक प्रकल्प मांडला होता की सह्याद्रीमध्ये पाणी पडतं डोंगरांमध्ये, ते पाणी समुद्रात न जाता ते नगर किंवा बीड या भागामध्ये जो दुष्काळ आहे या भागामध्ये आणावं असं एक त्यांनी मान्य केली होती, एक प्रोजेक्ट दिला होता.
शेतकऱ्याची आमदानी तर दुप्पट झालीच नाही, परंतु शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारे 3 काळे कायदे संसदेने संमत केले आणि पंजाब, हरियाणा, उत्तर येथील सर्व शेतकऱ्यांना दिल्ली राजधानीच्या दारावर दस्तक देत उपोषण करावा लागला.
त्याच्यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही सांगितलेलं आहे की आपण या जो प्रस्ताव जो आहे त्याच्यावरती आपण अभ्यास करू आणि जो लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं आहे.
त्यामध्ये जवळपास 200 पेक्षा अधिक शेतकरी हुतात्मा झाले.
याच्यामध्ये प्रामुख्याने जे
पहिल्यांदा संसदेने मंजूर केलेले कायदे मोदी सरकारला पाठीमागे घेण्याची नामुष्की त्यांच्यावर आहे.
सुजय विखे साहेबांनी सांगितले आहे की साखळा या योजना आणि कुकडी योजना पाण्याचा प्रश्न आहे, कारण कुकडीचं जर पाणी पाहिलं तर हे पुण्यामधून येतं आणि पुण्यामध्ये अजित पवार, शरद पवार, वळसे पाटील यांचं प्राबल्य आहे, त्यामुळे ते पाणी सोडत नाही नगरसाठी.
शेतकऱ्यांना सन्मान म्हणून दिले जाणारे 2000 रुपयाची रक्कम एका बाजूला आणि मागील 10 वर्षात मातीमध्ये निधळाचा घाम गाळून शेतकऱ्यांनी जे उत्पन्न मिळवलं, शेतकऱ्यांनी जे पिकवलं, ते पिकवलेलं धान्य कवडी मोल त्यांच्या भांडवलदार मित्रांना विकत घेता येईल यासाठी मोदी सरकारने अंमलबजावणी केलेली दुष्ट नीती मित्रांनो आपण पाहिली.
याच्यावरती विखेंनी मोठा संघर्ष केला होता. बाळासाहेब विखेंपासून हा संघर्ष आपण पाहत आहोत. तो प्रश्न ते कसे सोडवतात हे महत्वाचं आहे. कारण nilesh लंकेंना जेव्हा आपण ह्या प्रश्नावरती विचारलं होतं, कुकडीच्या प्रश्नावरती, ते म्हणे की जेव्हा मी खासदार म्हणून जाईल याच्यामध्ये मी प्रश्न मांडेल. मुळामध्ये nilesh lanke ह्या कुकडी समिती ज्या आहेत त्या सदस्य आहेत, मग त्यांनी हा प्रश्न का मांडला नाही, हा एक मुद्दा आहे. आणि मुळात म्हणजे की या सगळ्या प्रश्नामध्ये लोकसभेमध्ये सगळ्यांचा एक विचार आहे की ग्रामीण भागाचा जो प्रश्न आहे पाण्याचा तोही पाहिला पाहिजे आणि जो तरुणांचा रोजगाराचा प्रश्न आहे तो पण पाहिला पाहिजे.
आपला कापूस आला भाव गडगडले, तूर आली भाव गडगडले, आपला टमाटा आला भाव गडगडले, आपला कांदा आला भाव गडगडले. एका बाजूला सन्मान म्हणून 2000च्या कवड्या देणारी माणसं निधळाचा घाम गाळून उत्पन्न घेणाऱ्या शेतकऱ्याच्या खिशातून लाखो रुपयाची लूट करत आहे.
सुजय विखेंच्या म्हणण्यानुसार MIDC 5 MIDC मंजूर केलेला आहे. या माध्यमातून जवळपास 5 ते 6 लाख लोकांना युवकांना रोजगार मिळेल असं ते बोलताय.
युवकांना सांगितलं दरवर्षी 2 कोटी नोकऱ्या देऊ, नोकऱ्या तर दिल्याच नाही, परंतु या धर्मांध आणि जात्यांध सरकारनं वेगवेगळ्या जातीमध्ये, वेगवेगळ्या धर्मामध्ये आरक्षणाच्या निमित्ताने भांडण लावली.
परंतु हे नंतरच्या विषय आहेत, पुढे जाऊन पाहावं लागेल. परंतु प्रामुख्याने पाणी, तरुणांचा रोजगाराचा प्रश्न आणि शेतकऱ्यांच्या मालाला भाव या मुद्द्यांवरती स्थानिक लोकांची अपेक्षा आहे की या प्रचारांमध्ये, या सभांमध्ये आमचा पण उल्लेख व्हावा, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती बोलू यावं, ते सोडण्यासाठी त्या प्रयत्न करणार की याचे काही उपाययोजना आहे त्यांच्याकडे. दोन्ही उमेदवारांना इथले जे मतदार आहेत हेच विचारतायत, पाणी द्या, शेतकऱ्यांना भाव द्या आणि तरुणांना रोजगार द्या, हे स्थानिक प्रश्न आहेत आणि ते प्रामुख्याने मांडले गेले पाहिजे, परंतु बोलता येत नाही.
आमचे तरुण मित्र आरक्षणाच्या मुद्द्यावर एकमेकाशी लढवली, नोकऱ्या तर दिल्याच नाही, परंतु या सर्व युवा पिढीला बर्बाद करण्याचं षडयंत्र या लोकांनी
धन्यवाद सौरभ या सगळ्या माहितीबद्दल. आपण काही वेळातच म्हणजे तुम्ही आधी सभासद आहात आणि काही वेळातच शरद पवार यांच्या भाषणाला देखील सुरुवात होते. पण तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय की लंके यांच्या प्रचारासाठी पवारांची सभा सध्या राहुरीमध्ये सुरू आहे आणि काही वेळातच शरद पवार देखील तिथे पोहोचले आहेत आणि काही वेळात त्यांच्या भाषणाला देखील सुरुवात होते.
या मंडळींनी सत्तेच्या बळावर एवढी दहशत निर्माण केलेली आहे, एवढी दहशत निर्माण केलेली आहे.
आपण स्पष्टपणे बघतोय सुजय विखे आताचे तिकडेचे मान्यवर खासदार आहेतच, पण त्याचबरोबर त्यांच्यासमोर आव्हान आहे nilesh lanke हा स्थानिक पातळीवर जे अत्यंत लाडकं असं व्यक्तिमत्व आहे त्या आमदारांचं आणि त्यांच्या समोर हे आव्हान आता ते कसं पेलतायत आणि स्थानिक मुद्द्यांना सुजय विखे नेमकं कशा पद्धतीनं आतापर्यंत सामोरे गेलेले असले तरी एक खासदार आणि आधीचे आमदार अशी ही लढत असणार आहे आणि त्यामुळे या लढतीकडे देखील लक्ष असणार. त्यामुळे बघूयात आधी केलेली टीका आणि भाषेवरून झालेली टीका, यानंतर त्यानंतर झालेली शरद पवारांची सभा आणि त्यानंतर पुन्हा एकदा ही सभा आता पार पडताना दिसते. बघूयात यामध्ये कोणकोणते महत्वाचे मुद्दे ठरतात. तुर्तास धन्यवाद साहेबराव या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे काही वेळातच शरद पवारांच्या भाषणातले मुद्दे देखील आपल्या समोर येणार आहेत. तुर्तास आता इथेच थांबूयात. पहा फक्त News18 Lokmat. नमस्कार.